श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आषाढ महिन्यातली म्हणजेच जुलै महिना 2024 जुलैमधली संकष्टी चतुर्थी कधी आहे, तसेच संकष्टी चतुर्थीला आपल्याला काय करायचं आहे आणि कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि ह्या चतुर्थीचा चंद्रोदय कधी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संकष्टी चतुर्थी ह्या शब्दातच या गोष्टीचा अर्थ आला आहे. जर का आपण या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा केली तर तुम्हाला सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीचं व्रत हे महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. बऱ्याच जणांना संकष्टी चतुर्थीचा उपवास केल्याचे खूप चांगले अनुभव आहेत. त्या जे कायम संकष्टी चतुर्थी करतात त्यांच्यावर एकतर संकट येत नाहीत आणि आले तर ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे ते संकट हे टळून जातात. इतकं संकष्टी चतुर्थीचं व्रत हे महत्त्वाचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करतो आणि गणपती बाप्पाच्या पूजेसाठी हे चतुर्थीचं व्रत सगळ्यामध्ये श्रेष्ठ मानलं गेले. हिंदू धर्मग्रंथानुसार प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी ही येत असते. कोणतंही शुभ काम आपण गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय करूच शकत नाही. सगळ्यात आधी कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पापासून होते, कारण येणाऱ्या आपल्या कुठल्याही कामामध्ये कार्यामध्ये अडथळे येऊ नयेत म्हणून आपल्या गणपतीला आपण पूजत असतो. सुखकर्ता दुःखहर्ता म्हणजेच सुख हे आपल्याला देतो आणि आपलं दुःख हरून जातो म्हणून गणपती बाप्पाची पूजा करतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तर आवर्जून बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. गणपतीच्या सेवेसाठी, गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथीचं श्रेष्ठ व्रत हे मानलं गेले. प्रत्येक महिन्यात 2 वेळा चतुर्थी तिथी ही येत असते आणि धार्मिक मान्यतेनुसार जे भक्त या उपवासाचं पालन करतात त्यांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी नांदते आणि त्यांना बुद्धी प्राप्त होते, कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची सुद्धा देवता आहे. तर यावेळेस जुलै महिन्यात संकष्टी चतुर्थी कधी आहे ते आपण जाणून घेऊयात. हिंदू पंचांगानुसार चतुर्थी तिथीचं व्रत हे 24 जुलै रोजी सकाळी 7:30 आहे. तसंच ही तिथी दुसऱ्या दिवशी 25 जुलै रोजी सकाळी 4:19 समाप्त होते. मात्र आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला फार महत्त्व आहे आणि अशातच उदय तिथीनुसार 24 जुलैलाच संकष्टी चतुर्थीचं व्रत हे असणार आहे. तर चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर पहाटे लवकर उठून स्नान करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करू शकत असाल तर नक्की करा. त्यानंतर घरातलं आपली देवघरातली जी पूजा असते ती पूजा करायची. देवघरामध्ये गणपतीची मूर्ती प्रस्थापित असेल तर त्या आपल्या मूर्तीला अभिषेक तुम्ही घालू शकता. दूध, दही, पंचामृतानं हा अभिषेक घालू शकता. नंतर जलानं अभिषेक घालून मूर्ती स्वच्छ पुसून पूजेच्या जागी ठेवायची. मूर्ती नसेल तर तुम्ही फोटोची पूजा करू शकता. त्यानंतर गणपतीच्या फोटोला किंवा मूर्तीला लाल रंगाचं फूल हे अर्पण करायचे. गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल हे सगळ्यात प्रिय आहे, त्यामुळे जास्वंदीचं फूल आणि दुर्वा तर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे दुर्वा आणि जास्वंदीचं फूल हे संकष्टी चतुर्थीला आपल्याला बाप्पाला अवश्य द्यायचं आहे. आणि त्या दिवशी घरामध्ये जे काही गोडधोड पदार्थ आपण करतो, जसं की मिठाई, मोदक किंवा लाडू, तर असे पदार्थ आपल्याला गणपतीसमोर ठेवायचे आहेत. हे शक्य नसेल तर खडीसाखर तरी ठेवायची, किमान दुधाचा नैवेद्य गणपती बाप्पाला ठेवायचा आहे. देवाच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर आपल्याला दुर्वा ठेवायचे आहेत. गणपती बाप्पांची आरती आपल्याला म्हणायची आहे. गणपती बाप्पाचा इच्छापूर्ती मंत्र काय आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच आपण इच्छापूर्ती मंत्राचा वापर करून आपल्या मनाच्या इच्छा कशा पूर्ण करू शकतो ह्या बाबतीतला एक व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे, नक्की जाऊन पहा. गणेशाच्या पूजेमध्ये कधीही तुळशीचा वापर करायचा नाही आहे, कारण तुळशीचं आणि गणपतीचं हे वैर आहे असं धर्मग्रंथामध्ये सांगितलेलं गेलं आहे. त्यामुळे तुळशीचं जे वापर आपण पूजेमध्ये करतो तर गणपतीच्या पूजेमध्ये आपल्याला करायचा नाही आहे. तर गणपतीच्या पूजेमध्ये लाल रंगाचं फूल आपल्याला आवर्जून आपल्याला ठेवायचं आहे. आणि गणपती अथर्वशीर्षाचं पठण हे दिवसातून एक वेळा, 11 वेळा, जितकं शक्य असेल तितक्या वेळा तुम्हाला गणपतीचं अथर्वशीर्ष हे म्हणायचं आहे. गणपतीच्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी किंवा इतर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय होतं तर ब्रह्मांडातल्या मंगळ ग्रहाच्या ज्या शुभ लहरी असतात त्या कित्येक पटीनं म्हणजे अधिक सहस्त्र पटीनं त्या पृथ्वीतलावर येत असतात आणि म्हणूनच आपल्याला गणपती पूजेचं इतकं महत्त्व आहे. तर प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते आणि त्याचं आपण त्या विशेष तिथीला गणपतीची पूजा ही केली पाहिजे आणि ते जर का केली तर नक्कीच तुम्हाला त्याचे लाभ हे मिळणार आहे. तर आजची माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की इतरांसोबत शेअर करा. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.